मकरंपुर विद्यमान सरपंच सना शेख असलम यांनी आपल्या सरपंच पदाचा व सदस्य पदाचा कुठलाही राजीनामा स्वतः प्रत्यक्ष सक्षम अधिकाऱ्यासमोर दिलेला नसून संबंधित अधिकारी, संबंधित ग्रामपंचायत कार्यालय यांनी परस्पर कुठलीही सत्यता न पडताळता सरपंचांनी राजीनामा दिला असे सरकार दरबारी शासनाला कळवून शासनाची फसवणूक केली असल्याची माहिती विभागीय आयुक्त कार्यालय Aurangabad, जिल्हाधिकारी कार्यालय, मुख्य कार्यकारी अधिकारी, उपजिल्हा अधिकारी कन्नड, तहसील कार्यालय कन्नड, गट विकास अधिकारी कार्यालय कन्नड, पोलीस स्टेशन कन्नड शहर यांना निवेदनाद्वारे कळवण्यात आले आहे.
संपवण्याचं काम, संविधान संपवण्याचं काम भारतीय सेवेचे अधिकारी व काही लोकप्रतिनिधी मिळून करत आहे. विषय असा आहे की जय भीम भूमी मकरंदपूर येथील सरपंच सना शेख असलम व ग्रामपंचायत सदस्य नुजत सुभान शेख यांनी कुठलाही सरपंच पदाचा व सदस्य पदाचा राजीनामा दिलेला नाहीये. ग्रामसेवक गवई मॅडम व उपसरपंच विनायक नातू सोनवणे यांनी स्वतः ग्रामसेवकाचा राजीनामा तयार करून परस्पर शासन दरबारी करून शासनाची फसवेगिरी केलेली आहे. सरपंच सना शेख असलम यांनी 30 दिवसाचा रजेचा अर्ज दिला होता. त्या रजेचा अर्ज दिल्याच्या नंतर यांनी हा 30 दिवसामध्ये हा सर्व फक्त सत्ता आपल्या ताब्यात घेण्यासाठी हा सर्व प्रकार केलेला आहे. आणि या संदर्भात 26/7/2024 रोजी विभागीय आयुक्त कार्यालय साहेबापासून तर गट विकास अधिकारी कन्नड यांना सर्व निवेदन दिले आहे. यानुसार आमचं निवेदन असं आहे की सना शेख असलम विद्यमान सरपंच यांनी आपल्या सरपंच पदाचा सदस्य आज सुनावणीसाठी मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद यांनी आम्हाला बोलवलं होतं. हेरिंग म्हणून बोलवलं. हेरिंगच्या विषय कुठलाही त्यांनी घेतला नाही व सरपंचांना एक पत्र दिलं आणि आम्हाला असं सांगितलं की आम्हाला हे चालवायचा अधिकार नाहीये आणि जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला इकडे पत्र दिलेलं आहे. मुळात सरपंचांनी कुठलाही सरपंच पदाचा राजीनामा दिलेला नाहीये. यानुसार आम्ही शासनाला जलसमाधी आंदोलनाचा इशारा 12/7/2024 रोजी दिलेला आहे. पण शासन आमची दिशाभूल करून संविधान संपवायचं काम करत आहे. या हिशोबाने आम्ही संविधान संपू देणार नाही, जलसमाधी आंदोलनात ठाम राहू यासाठी.